शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आम्ही तुमच्यासमोर एक नवीन_जुगाड घेऊन येत आहोत, कारण याला जुगाडच म्हणावं लागेल. विषय असा आहे की हा आपला 86032 आणि 8005चा तिसऱ्या वर्षीचा खोडवा आहे. उन्हाळ्यात ह्या ऊसाला जरा थोडा लाईटच्या प्रॉब्लेममुळे पाणी कमी पडलं होतं, त्यामुळे हा ऊस थोडा स्ट्रेस खाली गेला होता. तर आता हाईट तर वाढली ऊसाची, खालून खतं देतोय, पाणी देतोय, पाऊस पडतोय वरून, मग हे सगळं तर होतंच. पण ह्या व्यतिरिक्त जर आपल्याला ऊसाची ग्रोथ चांगली करायची असेल तर काय करता येईल हा आम्ही विचार करत होतो. त्यातच आम्हाला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं वसंत ऊर्जा आणि मल्टी मायक्रोन्युट्रिएंट ह्या दोन औषधांची तिथल्या शास्त्रज्ञांनी शिफारस केली आणि त्याची स्प्रेइंग घेण्याची त्यांनी शिफारस केली. स्प्रेइंग घ्यायची कशी हा आमच्यासमोर मोठा प्रश्न होता. त्यावर आम्ही सोल्युशन म्हणून हे आपलं तुम्ही जर पाहिलंच असेल मागील व्हिडिओमध्ये, हे आपण आपल्या STPचा हा हे होता, साठा होता, त्याच्यावर हे आपल्या बॅटरी पंपच्या ह्या सिंगल मोटर बसवलेले आहेत. असे छोटे छोटे 35-35 लिटर 30-30 लिटरचे बॅलर बसवून हे ते त्या बॅलरमध्ये सोल्युशन पूर्ण आपण मिक्स करून तिथून ह्या मोटर ते सक करतात. आणि असं हे इथं पट्टी नोझल बसवलेले आहेत, ज्याला की 3 नोझल आहेत आपले, पट्टी नोझल म्हणतो त्याला, दोन्ही साईडने सेम अशी हे बसवलेलं आहे. आणि त्या नोझलच्या सहाय्याने आपण स्प्रे घेतो. आणि हे जे ब्ल्यू कलरचं बॅलर दिसतंय तुम्हाला, त्याच्यामध्ये आपण ह्याच्यासाठी वापरण्यासाठी पाणी, आपण कुठल्याही शेतात गेलो तरी पाण्याची कमतरता बसू नये म्हणून पाणी सोबतच ठेवतो. आणि सोबतच हे असा हा ऊस आहे. आणि तुम्हाला औषध दाखवतो मी. हे वसंत ऊर्जा आहे की ज्याच्यासाठी आपण स्ट्रेस खाली पिकं चांगली काय म्हणता येईल एकदम व्यवस्थित ग्रोथ होण्यासाठी आपण ते त्याचा वापर करतोय. आणि हे मल्टी मायक्रोन्युट्रिएंट आहे, ते छोट्या कॅनमधलं 5 लिटरच्या कॅनमधले काढून मी एक लिटरच्या बिस्लरीमध्ये यूज केलं आहे. स्टार्ट करून दाखवा बरं, तुम्ही पाहू शकता हे कसं रन करतंय. हे पाहू शकता आपण, हे स्टार्ट झालेले एकदम अशा प्रकारे व्यवस्थित सकाळी सकाळी, आगे सकाळचे आता 7 वाजलेले आहेत, 7 वाजता एकदम व्यवस्थित ऊसाच्या व्यवस्थित फॉलिएज कव्हर होते. म्हणजे जी पानावर जी पडण्याचं ह्याचं हे कार्यक्षमता आहे, औषधाची जी कार्यक्षमता आहे ती कव्हर होते. आपण जर पाठीवरच्या STPने फवारलं असतं तर एवढ्यावर आपण फवारू शकलो नसतो किंवा एवढं चांगलं फॉलिएज किंवा एवढं चांगलं आपल्याला कव्हरेज भेटलं नसतं. आता मी तुम्हाला फॉलिएजवर कव्हरेज दाखवतो. हे पाहू शकता तुम्ही पानावर कशा प्रकारे हे सोल्युशन पडत आहे. त्यामुळं एक इन्स्टंट ग्रोथ होण्यासाठी हा आपल्याकडं खूप चांगला सोल्युशन आहे. आणि हा आपला 7.5 फुटी पट्टा आहे, त्याच्यामध्ये आपली ही पाचट आपण कुट्टी करून तशी ठेवली होती, ती आपण अजून त्याची मशागत केलेली नाही. आता हे स्प्रेइंग झाल्यानंतर अशाच आपण गन्ना मास्टरची एक मास्टर रिकव्हरची स्प्रे घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मास्टर केनचा स्प्रे घेऊन नंतर इथं खत टाकून मशागत करून घेणार आहोत. धन्यवाद.
रान आबादान हसू दे.